नमस्कार, मी चैतन्य जयप्रकाश दुबे. शिखर कंपनीची जे जय हो पराठी होती तर तो कापूस मी भरपूर वर्ष पेरला आणि त्याचं उत्पन्नही भरपूर झालं. त्याच कंपनीचा हा गहू आहे Srikar 306. हे माझं शेत सगळ्यात हलकं आहे, त्याच्यात मी हे पेरलेलं आहे. जे आपण उन्हाळी 60-70ची करतो तर याची 40ची उन्हाळी आहे. त्याचं कारण हे की ते फुटवे भरपूर करते आणि यानं फुटवे भरपूर केलेले आहे 40मध्ये उन्हाळीमध्ये. हा जो गहू आहे या गव्हाची जी उंबी पडलेली आहे हे जवळपास 7 सेंटीमीटरची आहे. त्याच्यानंतर हवा वगैरे जेव्हा सुटते तर तेव्हा तो लोळत नाही, जमिनीत झोपत नाही. आणि दाना जो आहे याचा चमकदार आणि क्वालिटी बाज दाना आहे. हे शेत माझं एकदम हलकं आहे, तरीही गहू एकरी 18 ते 20 म्हणजे जवळपास 2 एकरात मला 40 ते 45 क्विंटल गहू व्हायला पाहिजे. माझे मित्र वगैरे भरपूर जण पाहून गेले, हे व्हेरायटी कोणती आहे बाबा, कसा पेरला तू, व्हेरायटी भरपूर जोरदार आहे. पुढच्या वर्षी होईल तेवढा जास्तीत जास्त हा गहू मी पेरणार आहे. चांगल्या शेतात पेरून माझ्या हिशोबानं हा एकरी 25 क्विंटल उत्पादन होईल असा मला अंदाज आहे.